मला घाबरला, मला घाबरला.
हाय गाईज, मी प्रथमेश प्रक्षाळे, सोबत Madhuri Gaikwad, reel star.
Reel star. हो.
आज गार्डन मध्ये आलोय. 5 रील घेतल्यात, त्यामध्ये टेक भरपूर झाल्यात, त्यांच्यापेक्षा जास्त मीच घाबरलोय.
हो, रिटेक घेऊ घेऊ पार घाम आला.
रिटेक घेतले जे घेतले, त्यासोबत अजून कॅमेऱ्याची पोझिशन चुकली म्हणतो त्या सारखीच.
हो,
आता काय करायचं,
आपला घरचा कॅमेरामॅन आहे. होय, कुणासमोर चालणार मग?
घरचाच आहे, आता काय म्हणायचं.
घरचा आपल्या बहिणीचा मुलगा म्हणल्यावर आपला घरचाच ना मग. म्हणून आपला कॅमेरामॅन कसं घरचाच आपण शोधलेला आहे.
तरी गार्डनच्या बाहेर आलोय आपण.
हो,
4-4:30च्या दरम्यान आलो होतो.
वाजले किती? 5:45, 6 वाजून गेले, 6 वाजून गेले.
वाजल्यात 2-3 रीलला जास्त टेक घेतलेत.
हो,
आता ऑटो का चालत जायचं?
ऑटो रिक्षा. नाही नाही नाही, ऑटो रिक्षाने जायचं रे.
मार्च एंडिंग संपले तसं.
पैसे तू भरणार, माझ्या पैसे पैसे नाही गाईस माझ्याकडे आता.
मार्च एंडिंग
आज ह्याच्याकडूनच यायला पण ह्यानेच पैसे दिले, जायला पण हात भरणार आहे.
असं द्या. मग अशीच मागच्या व्हिडिओ मध्ये सांगितलंय, मार्च एंडिंग मुळे पैसे संपले.
मार्च एंडिंग पैसे नाही, पैसे संपले. इल्ला इल्ला, हा रोक्का इल्ला.
इल्ला रोका इल्ला, ही कसली भाषा आहे?
कन्नड येते रे मला थोडी थोडी, म्हणून कन्नड मराठी मिक्सअप.
काय कन्नडी.
तर
ही रील स्टार अशी दिसते रिअल मध्ये, इंस्टाग्राम वर फिल्टर लावून जास्त गोरी दिसते, हे लक्षात राहू द्या.
मी गोरी नाही का? खरंच कमेंट करून सांगायचं मी गोरी आहे का नाही. फिल्टर लावल्यावर कोण तर आता जे असं रिअल मध्ये असं तर फिल्टर लावल्यावर जास्त उठून दिसणार ना माणूस का.
अहो तुमचं म्हणून तुमचं नाही, आम्ही सगळ्या पोरीचं बोलतोय.
हा, पण नाही
पोरांना काय वाटतं माहितीये का?
खरंच
खरंच खरंच बाबा पोरगी गोरी आहे, पण पोरांना हे कुठं माहित आहे इंस्टाग्राम वर फिल्टर वापरतात. आणि फिल्टर जी लावते घरने येताना पावडर पण लावून येतात.
गैरसमज होतो ना, गैरसमज होतो का?
मग काय,
आयडी बघून बघू ना.
लोक आयडी बघून फॉलो करतात, पण त्यांना कुठं माहित आहे रिअल कहाणी काय आहे.
नाही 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 नाही, आपले सगळे जे पण काय आपले फॅमिली आहे ना युट्यूबची किंवा इंस्टाची, त्यांना सगळ्यांना माहिती मी ऍक्च्युली कशी दिसते. छानच दिसते जरा, आहेत जरा गालावर खड्डे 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 खड्डे.
आता लोकसभा झाल्यावर ह्या गालावरचे खड्डे बुजवायचे. आता निवडणूक चालू झाली,
लोक रस्त्यावरचे खड्डे म्हणतात आणि ह्यानं माझ्या गालावरचे खड्डे बघा.
आता ते मेकअप केल्यावर बुजणारच आहेत ना.
नाही ना, मी मेकअप नाही करत, मी फक्त पावडर आपली पॉन्ड्स क्रीम एवढंच लावते, दुसरं काय लावत नाही.
अहो खरं बोला, 4 वाजता आलेला माणूस 5 वाजता घराच्या बाहेर नेताय तुम्ही.
खरं नाही, खरं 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 नाही, खरं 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 एकदम खरं.
तासभर दरवाजा लावून हे करताय तुम्ही मेकअप.
बघा बघा, झूम करू करू दाखवायला लागला.
पुढं तुम्हाला व्हिडिओ
लय
आमचं बघा काय काळ आहे सगळं.
हो, काय बी करा, कलर काय तर पैसा वापस.
त्यामुळे जर गाणं काढले ना, हम काले हुए तो क्या हुआ दिलवाले हे.
हो बाबा, हाय हाय हाय, तेवढं मात्र हाय बर का.
काय रिक्षा थांबा ना आता.
रिक्षा इथं थांबलोय गार्डनच्या पुढं, पाठीमागणं ऑटो, ऑटो का रिक्षा,
ऑटो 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 विमान नाही गेलं, ऑटो ऑटो.
विमान गेलं नाही ना? इंग्रजाचं विमान गेला तर इंग्लिश बोललो.
हा ना, जत्रेला त्यांना आमंत्रण नाही दिलं का?
आमचे हाय गाईज, तरी आपल्या गावाकडली यात्रा 1 मे ला आहे.
जत्राचं आमंत्रण घ्या हो, जत्राचं आमंत्रण घ्या. हो
1, 2, 3 मे भैरोबाची यात्रा आहे. तर गोडाचं जेवण आहे, तिखटाचं नाही.
सगळ्यांनी या. हा पंढरपूर करचे, पंढरपूरकरांनो हो
पहिले सांगितलंय. पंढरपूर तालुका, जिल्हा सोलापूर, राहणार फुल चिंचोली, यात्रा पहिली
येतो पैसे. सगळे या, सगळे या.
सांगितलंय. तुम्हाला खास आमंत्रण दिलंय, रील स्टारला आमंत्रण दिलंय, तर मला म्हणतात या जायचा गाडी खर्च दे.
तर खास हो जत्रा कुणाच्या गावची आहे ह्यांच्या, तर आमंत्रण कुणी दिलं ह्यांनी? मग जायची सोय नको आम्हाला, जायची सोय पण पाहिजे ना आमची.
अहो मग अहो तुम्हाला जायची सोय केली ना महाराष्ट्र मंडळ, महाराष्ट्र राज्य तुम्हाला एवढी मोठी 10-12 लाखाच्या गाडीत नाही, तुम्हाला 40 लाखाच्या गाडीत घेऊन चाललोय मी.
मला नाही सहन होत, उलट्या होतात. नाही नाही, मला उलट्या होतात, आपल्याला सहन होत नाही पण ते. तर जत्रेला सगळे या आमंत्रण दिलंय पंढरपूरकरांनो, मोहोळकरकरांनो, अजून फुलचिंचोली जेवढे पण तिकडे राहत असतील तर नक्की आम्ही येणार आहे.
अहो 10 लाख
तर भेटायचं असेल किंवा तर तिकडे जे कोण राहत असतील नक्की या.
आठवत नाही.
हा आठवत नाही, स्क्रिप्टेड थोडी आठवायला लगेच. हा सगळे या, सगळे म्हणजे जेवढ्यांना जमल, जेवढे तिकडचे आहेत तर ते नक्की येऊ शकतील.
सगळे या.
या.
कलाशंकर ऑनलाईन आहे का?
चला शंकर, ऑनलाईन पेमेंट होगा क्या?
ऑनलाईन तर रिक्षाला म्हणलो ऑनलाईन पेमेंट होईल का, ते म्हणतात नाही.
ती म्हणते नाही.
आजकाल ते हो, आजकाल मॉडर्न जमाना आहे, कोण पैशात खिशात ते पैसे खिशात, कोण कॅश घेऊन सोबत नाही, डायरेक्ट गुगल पे फोन पे करतात, असं आहे.
हो म्हणून विचारून बसावं लागतं.
कलाशंकर
कलाशंकर कुठं
ह्या उड्डाण पुलाच्या पुढं 10-10 रुपये घेतात.
हे इथंच उतरायचंय.
ऑनलाईन आहे ना?
हा हा
हा. तर रिक्षात बसलोय,
आयला थांबा, ट्रिप लागली.
हा
ट्रिप लागली का? ओके, असू दे त्यांना ऑनलाईन ट्रिप.
डायरेक्ट 70 रुपये असेल.
जाऊ दे, जाऊ दे, असू दे, जाऊ दे, जाऊ दे.
बरं बरं जाऊ दे.
ते बोलाव
तर अशा प्रकारे आमचा पचका झालेला आहे, रिक्षामध्ये बसलेला आहे, आम्ही उतरलेलो आहे
म्हणजे त्यांचं भाडं आहे आपलं 20 रुपये, त्यांचं 70 रुपये, 50 रुपये फायदा आहे त्यांचा.
<laughs> म्हणून आपण उतरलेलो बरा.
उतरलोय, असू दे त्यांना काय. पण तुम्ही मला राव एवढं राव तुम्ही लय ऑफर डेंजर दिली.
काय
15 लाखाची गाडीत घेऊन चल गावाकडे.
हा मग नाही बाबा, आपण येणार नाही. येण्या जाण्याचा खर्च गावकऱ्याचा असतो. जत्रा कुणाची आहे, यात्रा कुणाची आहे?
अहो मी काय म्हणतोय, तुम्हाला या जायचा गाडी खर्च देतो म्हणलंय.
नाही नाही, यायचा खर्च करावाच लागल.
अहो तुम्ही 14 लाखाची गाडीची ऑफर दिली, मी महाराष्ट्र राज्याची 50 लाखाची गाडीची ऑफर दिली ना.
काय करावं, आम्हाला नाही ना चालत ती गाडी आमचे.
तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या लोक ह्याच्याने चला आपलं
नको नको, आम्ही नाही अजिबात पॅसेंजर बिसेंजर नाही ना, अजिबात नाही, नाही अजिबात नाही.
पॅसेंजरनी. ती तर कुटीची गाडी आहे.
पार तिथं ती एक डायलॉग लय फेमस आहे रेल्वे मध्ये, बसा बसा हा गाडी हल्ल्यावर जागा होती. कुठं गाडी हल्ल्यावर जागा कशी होती मला काही कळत नाही.
अहो ती गर्दी असली का ब्रेक दाबला का सगळे एकामेकाच्या बोकांनी पडतात.
<laughs> लय डायलॉग फेमस आहे, बसा बसा आम्ही गाडी हल्ल्यावर जागा होती. कशात काय उगाचच
अहो ती जागा होत नाही, ढकललं का सगळे खाली पडतात.
<laughs> बांधून मुलकाचं बाबा, आपल्याला भ्या वाटते त्या ह्याच्यानं, आपण नाही जात.
कलाशंकर ऑनलाईन आहे ना? बसा बसा.
<laughs>
हाय हाय. बसा बसा म्हणलेत आता आपल्याला.
आपल्या ओळखीचेच आहेत म्हणून बसा बसा म्हणलेले आहे का?
ओळखीचे आहेत.
हा मग
चालतंय. गेल्या वेळेस चालवून मेलो होतोय काय सॉंग चालू झालंय
गाणं लावले आता, गाणं चालू झालं आता. छैया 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 छैया.
का? छाया छाया गाणं चालू झालंय. 90 शाहरुख खानचं.
हा आज सुट्टी होती म्हणून गार्डनला गेलतो. ओळखीचे आहेत ना आपले, बघू शकता तुम्ही.
नाही नाही.
नाही ते बघतात का?
कशाला माग बघितलं काय झालं पुढं तर. बाय गाईज, रखता हूँ फोन, थोड़ी देर बाद कॉल करूंगा.
बाय गाय, घरी चाललोय. <laughs> कॉल करू का नाही रे, ब्लॉग करू का? <laughs> ब्लॉग रे.
कॉल.